नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता प्रश्न उपस्थित पडलेला आहे की नवं सरकार केव्हा येणार आहे आणि केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती 15,000 रुपयाची रक्कम दिली जाणार आहे, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आताच मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री Eknath shinde यांनी राजीनामा मुख्यमंत्री पदाचा दिलेला आहे आणि काही वेळानंतर, काही 1-2 दिवसानंतर या ठिकाणी नवं सरकार येणार आहे आणि सरकार स्थापन होताच जे कोणी मुख्यमंत्री पदासाठी या ठिकाणी ठरलेलं आहे तेच मुख्यमंत्री होतील आणि त्याच्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांना ताबडतोब या ठिकाणी दिलासा दिला जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आताच निवडणुका पार पडलेल्या आहेत. या निवडणुकामध्ये मुख्यमंत्री Eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी जाहीरनाम्यामध्ये म्हटलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना 15,000 रुपये देणार. आता Pm kisan योजनेचे 6,000 रुपये, Namo shetkari महासन्मान निधीचे 6,000 रुपये, हे 12,000 रुपये आणि त्याच्यामध्ये आता मध्ये वाढ करण्यात आलेली आहे, तब्बल 3,000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. आता हे जे पैसे आहे हे Pm kisan योजनेची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही की हेच पैसे तुम्हाला 15,000 रुपये मिळतील. तर Namo shetkari महासन्मान निधी योजनेमध्ये आणखीन 3,000 रुपये या ठिकाणी वाढवण्यात आलेले आहे. म्हणजे Namo shetkari महासन्मान निधी योजनेचे 9,000 आणि Pm kisan योजनेचे 6,000 असे मिळून आता येणाऱ्या या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 1-2 महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती 15,000 रुपये थेट जमा होणार आहे. ज्यावेळेस केंद्र सरकार या ठिकाणी हप्ता जमा करतो त्याच वेळेस maharashtra शासन सुद्धा त्याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी 9,000 रुपयाची रक्कम थेट जमा करणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना 15,000 रुपये या ठिकाणी दिला जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, आता पाहावं लागणार आहे की CM of Maharashtra मुख्यमंत्री पद हे कोणाला मिळेल आणि मुख्यमंत्री पद मिळताच या ठिकाणी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांच्या योजना, सरकारी योजना, नागरिकांच्या योजना याच्यामध्ये अंमलबजावणी सुरू होण्यास सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.